नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक फार मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, एक एप्रिल पासून बदलणार इन्कम टॅक्सचे अनेक नियम. I T R भरण्यापूर्वी म्हणजे रिटर्न भरण्यापूर्वी जाणून घ्या बदल. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत असताना बातमीचे टायटल्स आहे, एक एप्रिल पासून बदलणार इन्कम टॅक्सचे अनेक नियम, I T R भरण्यापूर्वी जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये income tax return च्या बाबतची ही संबंधित न्यूजचे स्पष्टीकरण पाहत आहोत. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस संपायला आता अवघे फक्त दोन दिवस बाकी उरले आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून आपण आपले आयकर रिटर्न भरू शकता. आयकर विभागाने यासाठी ऑफलाईन फॉर्मही जारी केला आहे. आपण हा फॉर्म इन्कम टॅक्स वेबसाईट वरून डाउनलोड करू शकता. मात्र पुढील महिन्याच्या एक तारखेपासून आयकर संबंधित नियमामध्ये फार मोठे बदल होणार आहेत. याशिवाय फेब्रुवारीमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता. म्हणजेच निवडणुका आणि सरकार स्थापन पर्यंतचा अर्थसंकल्प यालाच अंतरिम अर्थसंकल्प असे म्हटले जाते. जुलै दोन हजार चोवीस मध्ये संसदेच्या अधिवेशनात सरकार पूर्ण अर्थसंकल्प सादर करणार आहे. सरकार कर विषयक तरतुदीत काही बदल करू इच्छिते. मात्र आता आपण एक तारखेपासून बदलणाऱ्या नियमाबद्दल माहिती जाणून घेऊया. नवीन कर व्यवस्था डिफॉल्ट असेल. या व्यवस्थेमध्ये जर आपण अजूनही आपला आयकर रिटर्न आयकर रिटर्न जुन्या कर प्रणाली मध्ये भरत असाल तर आपल्याला रिटर्न भरताना काळजी घेणे आवश्यक आहे. कारण आता दरवर्षी आपल्याला आपली कर व्यवस्था निवडावी लागेल, अन्यथा आपोआप नवीन कर प्रणाली सिलेक्ट केली जाईल. म्हणूनच मिळणार स्टँडर्ड डिडक्शनचा लाभ. या संदर्भामध्ये जर आपण नवीन कर प्रणाली निवडली तरीही तुम्हाला स्टँडर्ड डिडक्शनचा लाभ मिळेल, म्हणजेच आपल्याला पाच लाख रुपयाची सूट मिळेल. असे केल्याने आपले उत्पन्न साडेसात लाखापर्यंत करमुक्त होईल आणि कर सूट मर्यादा देखील बदललेली आहे. आता नवीन कर प्रणाली प्रमाणे वाढली आहे.
अशी माहिती कळताच तीन लाखापर्यंतचे उत्पन्न करमुक्त असेल. आयकराच्या कलम एटी सेवन ए अंतर्गत मिळणारी सूट पाच लाख रुपयावरून सात लाख रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. जुना कर प्रणालीमध्ये अडीच लाख पर्यंत कोणताही कर नाही. कर पद्धती पाच लाख रुपयापर्यंत आहे आणि म्हणून फॉर्म मध्येही सुद्धा बदल केला आहे. आयकर विभागाकडून दोन नमुन्याचे फॉर्म जारी केलेले आहेत. पहिला फॉर्म I T R म्हणजे income tax return नंबर एक चा फॉर्म, त्याला सहज फॉर्म म्हणतात, आणि I T R four म्हणजे income tax return नंबर चारच्या फॉर्मला सुगम फॉर्म म्हणून ओळखले जातात. सहज आणि सुगम अशा दोन प्रकारच्या फॉर्मची व्यवस्था ऑनलाईन केलेली आहे. यात थोडा बदल करण्यात आला आहे. आता रिटर्न भरताना आपल्या अकाउंट टाईप अकाउंटच्या टाईप मधील वर्षातील सर्व बँक खात्याची माहिती उघड करावी लागते. नवीन कर प्रणाली डिफॉल्ट करण्यात आली आहे. I T R four म्हणजे income tax return फोर यासारख्या करदात्यांना कर प्रणाली मधून बाहेर पडण्यासाठी नवीन फॉर्म टेन I E A दाखल करावा लागेल. करिता संपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण आपणापर्यंत या बातमीच्या मार्फत पोस्ट केले आहे. मित्रांनो, ही बातमी आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.